मम्मी
देते की काय ते असं जवळ
आलो होतो आम्ही नर्सरीमध्ये. तर एक
गलांड्याचे जुने रोप माझे खरंबाई पाठीमागं शेतामध्ये काम करत
मला कोणी कुठं नाही करायला सांगितलं. नाही नाही दे इकडं.
इथं भाच्या संग भांडत होते आंबे.
खोटं नाही बोलतोय भाऊ.
तर इथं काय गंमत झाली लावून दे तुझ्या घरी. तर
अरे फारच खुराडा करून ठेवला रे.
हो ना, अचानक.
नमस्कार मंडळी, मी छाया आपल्या सर्वांचं आपल्या आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये अगदी मनापासून स्वागत करते. तर आज चालत आम्ही ननंदबाईला भेटायला. तर आज थोडंसं वातावरण मोकळं आहे, आभाळ पण थोडंसं कमीच आहे आणि पाऊस नाही झाला आज. तर आता वाजलेत मला वाटतं 3 वाजलेत. तर 3 वाजता निघलो ननंदबाईकडं, म्हणलं भेटून पण यावं आणि एक दोन गमल्यासाठी माती पण आणावं म्हणलं त्यांच्या शेतातून. तर गोण्या घेतल्या मी मातीसाठी. तर नवरोबा लागली ओरडायला की गोण्या कशाला घेतल्या.
गावाकडून आण.
आणि ते कटर कशाला घेतलं?
अरे गुलाबाच्या काड्या आणायच्यात लावायला त्यांच्या इथे गुलाब, गावरान गुलाब आहे. चला, हा अवघड आहे, चला.
अवघड आहे भाऊ तुमचं. नमस्कार.
मम्मी
मारी मारी. बस पलीकडून बस. अरे बस ना बाई.
आता त्यांना वाटतं खायला मम्मी.
एवढी द्यायची.
आमच्या इकडं असं मोकळं वातावरण आहे ना, तर जनावर असे चरायला येतात. त्यांना वाटत होतं मी त्यांना खायला देते की काय, ते असं जवळ येत होते माझ्या आणि मला तर खूप भीती वाटत होती. तर नवरोबांनी जनावरं थोडेसे बाजूला हाकलले आणि मला गाडीत बसवलं आणि मग निघलो आम्ही गावाकडं. तर जाताना आम्ही मध्येच थांबलो बेकरीमध्ये. ननंदबाईचा छोटासा नातू आहे, तर त्यासाठी खाऊ घेऊन जावं म्हणलं. बेकरीमधून खायला घेतल्यानंतर आम्ही निघलो तिथून. तर नर्सरीमध्ये थांबायचं होतं मला एक दोन झाडं घेण्यासाठी. तर नवरोबा मला म्हणत होते की एक दोनच झाडं घे सध्या, पटकन, जास्त वेळ लावू नको, नंतर आपण पुन्हा येऊ झाडं घेण्यासाठी.
आता आलो होतो आम्ही नर्सरीमध्ये. तर एक दोन झाडं घेतो आणि निघतो मग गावाकडं. चला.
आम्हाला जे झाडं पाहिजे होते ना, तर ते नव्हते तिथं, नवीन झाडं आलेलीच नव्हते. मग त्या ताई असतात ना तिथं, त्यांना आम्ही विचारलं.
हे बुकेत नाही वापरीत का तो? सिंगल वाला नाही, हा डबलचा आहे.
जे पाहिजे ते झाडं तर नव्हते. मग आल्यासरशी म्हणलं एक दोन झाडं घेऊन जावं आता. तर त्या ताई वेगवेगळ्या प्रकारच्या मला झाडं दाखवत होत्या, दुसरे आवडले तर घेऊन जा म्हणल्या.
ते इंद्र
तर आम्ही मग 4 झाडं घेतले, 2 जरबेराचे घेतले आणि एक वेगळ्याच पानांचं होतं काहीतरी ते घेतलं आणि एक स्पायडर प्लांटसारखं वेगळं आहे ते घेतलं. असे 4 झाडं घेतले. गलांड्याचे जुने रोपं माझे खराब झाले, तर मला नवीन लावण्यासाठी लागत होते, तर ते पण नव्हते. तर त्या ताई बोलल्या 7-8 दिवसांनी या, तुम्हाला मिळून जातील. आता नर्सरीमधून निघाल्यानंतर निघलो गावाकडे. तर आम्ही पोचलो आता नंदेच्या घरी. तर घरी नंदेच्या पोचल्यानंतर तुम्ही बघू शकता नंदेचे मिस्टर दारामध्ये बसलेले आहेत. भाचीची बायको शेंकूर करत होती. त्यांची जर्शी गाय आहेत ना, तर त्यांचं दिवसभर तिला काम पुरतं. तर शेण उचलणं, त्यांना खायला घालणं, पाणी पाजणं असं तिचं चालूच राहतं दिवसभर. आणि भाचा आणि नणंदबाई पाठीमागं शेतामध्ये काम करत होत्या. तर त्यांना म्हणलं काय करत होत्या, तर म्हणल्या की हळद लावायची आहे ना, तर हळदीसाठी वावर तयार करत होतो. तर तेच काम चालू होतं. आमचा आवाज ऐकला, मग त्या पण आल्या घरी. वेळ काढून आली आज माहिती
माझ्या ध्यानात आहे, पण ते पिकलंच नाही अजून.
तरी मग नाही यायच्या का?
नाही ना, त्या जांभळावानी काळ्या होत्या.
मग रोपटे हा
हा.
काय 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 काय
रोप नाही ते तुला लागलं.
कधी
आम्ही रोप नाही तिथे एखादी.
रोप आहेत, पण बेट असलेलं वेगळं आणि रोप पण
मग रोप घ्या ना, रोप घे ना सगळे.
रोपच नेऊ मग. ते आधी पिकी कायम झालं नाही ते.
रोप लई आहेत.
आता पाऊस झाला, आता दुसऱ्या दिवशी.
आता ये.
ए, खूप आहे, ए, ए.
काय नाही होत, काय नाही होत.
मी लई येडे अवतार.
लय
नाही नाही, चांगले आहेत.
मग त्याला ए.
हा का?
तर आमचे मोठे भाऊजी म्हणजे यांचे मोठे भाऊ, त्यांनी पाहिलं होतं आम्हाला येताना, तर ते पण आले मग. आणि मग मस्त गप्पा गोष्टी रंगल्या थोडा वेळ. आणि हे छोटंसं पिल्लू भाच्याचा मुलगा आहे, त्याचं नाव जीवन आहे.
तुला पाहिलं होतं आम्ही, पण म्हणलं आता येऊय ना येणाऱ्याच्या पुढं, मग रस्त्यावर थांबावं म्हणलं आता.
तर थोड्याशा गप्पा टप्पा झाल्यानंतर निघायची वेळ आली. तर भाच्याच्या बायकोला म्हणलं मला गुलाबाच्या काड्या दे जरा लावण्यासाठी, कारण आता पाऊस चालू झालाय आणि मिरगाचा महिना आहे ना, तर मिरगाच्या महिन्यामध्ये कसं अशा झाडांच्या फांद्या वगैरे लावल्या ना तर त्या रोपून जातात. आणि तो गावरान गुलाब आहे ना, तर त्याच्या फुलांचा इतका छान सुगंध येतो ना, तर त्यामुळे तिला म्हटलं मला जरा फांद्या दे लावायला, मिरगाच्या महिन्यात फुटून जातील. तर तिने एकदम जाड जाड फांद्या अशा तोडून दिल्या. दुसऱ्या गुलाबांना कसं 1-2 कळ्या येतात तेवढंच फुलं येतात, आणि याचं तसं नाही आहे. गावरान गुलाब आहे ना, याला इतके असे झुमके येतात ना फुलांचे, असे गुच्छ गुच्छ येतात एकदम. त्यामुळं मग हेच न्यावं म्हणलं लावण्यासाठी. आता भाच्याची बायको खालच्या खालच्या मोकळ्या ज्या फांद्या आहेत ना गुलाबाच्या, त्या तोडून देत होती हळूहळू. पण नवरोबाला वाटलं की ही व्यवस्थित देत नाही, तर त्यांनीच कटर घेतलं आणि फांद्या कापायला लागले.
आम्ही आता हे एवढं काढून टाक.
ऐका.
मग काय वाळत नाही झाड, मग त्याला म्हणलं चिजून कर.
एवढे घेतले मी कशाला पाहिजे अजून मग?
तुम्हाला सांगत होते ना का काकू?
मग आता तुम्हाला कोणी कुठं नाही करायला सांगितलं? नाही नाही दे इकडं.
काली रोज त्याच्या.
आम्ही ते एक इथून काढलं होतं, एक काय का माहिती, एक इथं काढलं होतं. बघ किती भारी दिले तुम्हाला, तरी म्हणता का नाही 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 नाही.
मला वाटलं काढलं नाही.
हा इथं 2-3 काढले.
डेंजर माणूस आहे.
चला आता लिंब आणायला.
होय. तो माणूस आहे का? आम्ही तेवढं
काम करायला
आता नवरोबाई इथं भाच्या संग भांडत होते, आंब्याची एवढे झाडं येतं, एक तरी आंबा दिला का तुम्हाला असं तसं. तर भाचा म्हणत होता की पिकायला घातलेत, पिकल्यानंतर देणार होतो, तर तुम्हाला घेऊन जायचे असले तर आता घेऊन जा, पिकायला घाला. आणि ननंदबाई लिंब तोडत होती लिंबाच्या झाडाचे. तर तुम्ही बघू शकता त्यांची जर लिंबाचे झाड आहेत 2-3, खूप लिंब येतं. कालच म्हणले मी 40-50 किलो लिंब विकून आले आणि आहेत अजून थोडेसे, तर घेऊन जा. वांगी थोडी धर.
तुला किती कढीपत्ता पाहिजे आता?
ए, बघ, ए बाई, अयो, बघत आहे.
बघ त्याला काळ्या बिया पण आहेत त्याला घे.
आता मला ते काही हे करायचं काय एवढं?
आणि थोडी का हे कढीपत्ता किती
ए बस झालं, लय झालं तुला.
त्याच्या अशी शेंडी जर मोडली की ते लय लय फटाफट.
नाही झाला की हो.
हा धरा, फ्रीज मध्ये ठेवा आणि कवर खा.
त्याच्या काळ्या काळ्या बिया दिसतात.
एवढा कुठं कढीपत्ता
बघा आता तो आता मुद्दामून किती आणलाय बघ, किती लय पुरी.
मग काय खबर?
फुकट काय मामा म्हणले मला एवढं एवढं कढीपत्ता देते तर.
अजून काय तुम्हाला 6 महिने यायचं नाही.
एवढे नाही झाले लिंबू.
आहे ते घ्या हात. लिंब नाही,
लय झाले.
आता एक नाही लागलं.
ते गुलाबाचं झाड पण आहे ना, एक बाहेरून लावा.
मला घेऊया.
जाऊ द्या ना, काय नाही होत त्याला.
मी याच्यात घेऊ ते झाड.
नाही लोक ते दुसऱ्याचे आपले नाही ते.
काय नाही ओ मामी, याचं घेऊन घ्या.
अरे नाही, अरे आपले नाही ते, आपले नाही.
नाही नाही चांगले तर
अरे नाही, आपले नाही, आपले नाही, आपले नाही,
तर टिक्की लावून घेतली बाई.
आपले नाही ते लोकांचे.
ते बघ आता लगेच लोकांचे त्या. मामी हे झाड कोणाचे येतं?
हो हो, घेऊन आलता आम्ही नर्सरीतून.
तुम्ही आले ना घेऊन तुमच्यासाठी?
हा हा,
तर ते आता जास्त चोरी पकडली.
ते मला खोटं नाही बोलतोय भाऊ.
मामी तुमच्या मंजुळा धरा, मामी तुमच्या मंजुळा धरा.
काय ते काय आणले ते?
मग द्या त्यातलं एक. ओ मामा एक द्या ना, एक मस्त आहे.
ते आपल्याला काय
काळजी.
ते नाही यायचे तुमच्या इथे
येईन येईन, आलं तर आलं, गेलं तर गेलं.
कोणतं गरीब नाही नाही, ते काही नाही.
काय हो असं कुठं करता तुम्ही?
तिथून नवीन आल्यावर मग घे ना. हा
बघितलं का मामी कसे ते असं
आणि नाही
आणि मला ठेवले व्यवस्थित.
पुढे जाईन ठेव.
नाही ना, माती
कढीपत्ता पुढे न्या मामी, कढीपत्ता पुढे घ्या, कारण मग हे सगळं माती लागेल त्याला.
कढीपत्ता.
काय काय कसं
खाली येईन मधी.
कार्टून आहे हो.
समजा काय यांच्या हिंडणार ते.
हो का?
हा.
आता सगळ्या झाडाच्या कटिंग, त्यानंतर कढीपत्ता, लिंब सगळं घेतलं आणि त्यानंतर चाललं माती भरायला. तर माती पण न्यायची होती मला झाडं लावण्यासाठी. तर यांच्या शेतातली माती ना खूप भारी आहे, एकदम असं पोयटे टाईप पोकळ आहे आणि त्यामध्ये झाडं छान येतात. तर आम्ही नर्सरीमधून विकत माती आणली होती ना, त्यापेक्षाही ही माती मस्त आहे.
ती जायची नाही, ती जायची नाही, तिथं तिथं सपाटी ह्या इथं टेकड झाले. ए, ती नका नेऊ. ए, ए, ए. त्याच्यात लावा आहे ना, बाई जायची. अयो, शेतखत टाकू, हे घ्या शेतखत. गोणी भरून खत न्या.
तुम्ही थांबा, मी पाणी घालतो तुम्हाला काय लागत नाही.
अरे लपाटण्या, त्याच्यात लावा आणि हरळे म्हणून मी खांदीत होते. काय काय आहे यांच्यात काही किती ठिकाण त्यातलं गवत घेऊन जाता काय खाली दुबडा ना आम्ही ती गोणी.
तर इथं काय गंमत झाली, आता आम्ही लागलो माती भरायला. भाचीची बायको म्हणली मधली माती भरा, त्यामध्ये शेणखत मिक्स केलेलं आहे, छान माती आहे. आणि नणंदबाई म्हणत होत्या की ती माती भरू नको, त्यामध्ये सगळा लवाळा उगलेला आहे, तुमच्या सगळ्या झाडांच्यात लवाळा उगन, तर एक साईडची माती भर. आणि नवरोबा म्हणायचे की तुला शेणखताची माती द्यायची नाही आम्हाला, त्यामुळे तू म्हणती एक साईडची माती भर. तर बहीण भावाचं असं भांडण चालू होतं. तर मग जिथं लवाळा उगलेला नाही ना तीच माती भरली आम्ही गोणीभर आणि गाडीमध्ये टाकली.
काय ते कुठं खाली तर मरून तिकडं
हळदीचं मग त्याला काय खोऱ्याने उची करायला तर निघाल.
उकरा मग.
माझ्या गार्डनमध्ये हळदीचे रोपं लावलेले आहेत 2-4, पण तरी पण नणंदबाई म्हणत होते की हळदीचे रोपं इथं उगलेले आहेत, तर तुला उकरून देते, घेऊन जा आणि लावून दे तुझ्या घरी. तर पहिले त्यांनी इथं हळद लावलेली होती ना, तर कुठं मुठं एखादा हळकून राहिला असेल मातीमध्ये तर तेच उगलं होतं. तर तेच मला त्या नणंदबाई उकरून देत होत्या. आणि दुसरीकडे त्यांनी हळद लावण्यासाठी जागा बनवलेली आहे, तर तिथं ते हळद लावणार आहेत. दरवर्षी इतकी हळद लावतात ना ते, तर त्यांना हळद विकत घ्यावं लागत नाही, घरचीच हळद होती आणि मला पण ते हळद देत असतात मग वापरायला. तर नणंदबाईंनी मला हळकुंड उकरून दिले मातीमधून मग, तर तुम्ही बघू शकता किती मस्त कोंब आलेले आहेत त्याला. तर आमच्या इथं कसं आहे ना, बोरचं पाणी ना, तर ते त्याच्यामध्ये जास्त क्षार येतं, त्यामुळं व्यवस्थित झाडं येत नाही अशी बारकाले.
येऊ ना,
गॅरंटी नाही लागत तुमची.
बळच काढावं लागत.
आमचं काय माय.
आता म्हणलं आता तुम्ही ना खाली येतं काही काम नाहीये, चला बरं आपण थोडंसं झाडं आणायला जाऊ. तेव्हा काढले. हा
नाही तुला ते बिया अजून पिकल्या ठेवी शेवाळायला ठेवी आणि मग बाहेर करून टाक.
ठेवा ठेवा, थोडेसे वाळले वा, खरंच ठेवते. लावले ते याला त्याशीच मी आणि मी तुला तेच म्हणते, लय वेगवेगळ्या प्रकारचे झाड आहेत खरंच.
ठेवतो रे जरबिरा येतो.
चला येऊ का?
अरे फारच खोराडा करून ठेवला रे.
हो ना, अचानकच चालू झालंय.
ऊन पण आहे.
ऊन पण आहे, पाऊस पण आहे, सगळं संगच आहे.
तर मंडळी, कसा वाटला आजचा व्हिडिओ कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक करा. चॅनलवर नवीन असाल तर प्लीज आपल्या चॅनलला सबस्क्राईब पण करा. चला तर भेटूया पुन्हा अशाच एका छानशा व्हिडिओबरोबर. तोपर्यंत बाय बाय. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. सर्वांना श्री स्वामी समर्थ.